श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार हे जीवनाला सकारात्मक दिशा देणारे आणि आत्मशक्ती वाढवणारे आहेत. त्यांच्या विचारामधून भक्तांना धैर्य, संयम, श्रद्धा आणि भक्ती यांचा संदेश मिळतो. काही प्रेरणादायी विचार ऐकूया. त्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व बेलचे बटन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ यांचे जीवनदायी विचार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विचार भक्तांमध्ये आत्मविश्वास निर्माण करतो आणि त्यांना कोणत्याही संकटाला धैर्याने सामोरे जाण्याची प्रेरणा देतो. कर्म कर, फलाची अपेक्षा करू नकोस. आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करा. फळाची चिंता न करता निस्वार्थ भावनेने कार्य करा. माणुसकी हीच खरी भक्ती आहे. भक्तीपेक्षा अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणे आणि परोपकार करणे. संतांचे विचार आचरणात आणले तर जीवन सुखी होईल. केवळ श्रद्धा ठेवणे पुरेसे नाही, तर संतांचा मार्ग अनुसरला तरच खरा आध्यात्मिक लाभ होतो. सर्व संग परित्याग करून आत्मज्ञान प्राप्त करा. मोह, लोभ, अहंकार यांचा त्याग करून आत्मज्ञान मिळवणे हेच अंतिम सत्य आहे. शरण जा, संसाराच्या चिंतेत राहू नकोस. भगवंताच्या चरणी शरणागती पत्करल्यास जीवनातील चिंता दूर होतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार हे प्रत्येकाला जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी देणारे आहेत. त्यांच्या शिकवणींना अनुसरून जगल्यास जीवन अधिक अर्थपूर्ण आणि सुंदर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.